ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही संस्था बंद पडल्यानंतर या संस्थेत नियमबाह्य पद्धतीने आपल्या संस्थेतील ठेवी ठेवणाऱ्या पतसंस्था व मल्टीस्टेटची नावे आता समोर येऊ लागली आहेत. पैठण येथील एका मल्टीस्टेटने ज्ञानराधाने जास्तीच्या व्याजाचे आमिष देऊन त्यांची फसवणूक केल्याची तक्रार पैठण पोलीस ठाण्यात दिली आहे. तर दीड शहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेचेही कोट्यवधी रुपये ज्ञानराधामध्ये अडकलेले आहेत. मात्र या दीड शहाण्या चेअरमनने अद्याप फसवणुकीची तक्रार दिलेली नाही. तक्रार दिल्यानंतर होणाऱ्या चौकशीत संस्थेतील घोटाळा उघड होण्याची भीतीने दीड शहाणा चेअरमन तक्रार करण्यास घाबरत असल्याचे यावरून स्पष्ट होत आहेत. तर पाहूयात कोणत्या मल्टीस्टेटने ज्ञानराधाने फसवल्याची तक्रार दिली आहे व दीड शहाणा चेअरमन फसवणुकीची तक्रार देण्यास का धजावत आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. पैठण शहरातील श्रीनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे व्यवस्थापक सुरेश लक्ष्मण डांगे यांनी पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यांच्या तक्रारीनुसार ज्ञानराधा मल्टीस्टेटचे पैठण शाखेचे व्यवस्थापक वैजनाथ डाके यांनी त्यांना जवळपास 14.5% व्याजदराचे आमिष दाखवले व आम्हाला सुरेश कुटे, अर्चना कुटे व ज्ञानराधाच्या संचालकाची भेट घालून दिली. त्यांच्याजवळ 27 कंपन्या दाखवून आमचा विश्वास संपादित केला व यानंतर आम्ही त्यांच्या आमिषाला बळी पडलो व आमच्या नाथ मल्टीस्टेट या सोसायटीतील जमा असलेले ठेवीदारांच्या जवळपास 3 कोटीच्या ठेवी ज्ञानराधा ठेवल्या. आता ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीची पैठण शाखा मागच्या अनेक महिन्यापासून बंद पडली असून आमची 3 कोटीची फसवणूक झाल्याचे आम्हाला समजले असल्याचे तक्रार अर्जात नमूद करण्यात आले आहे. आता या ठिकाणी आम्हाला प्रकर्षाने एक माहिती द्यायची आहे. सहकार खात्याच्या नियमानुसार एक पतसंस्था त्यांच्या पतसंस्थेतील ठेवी दुसऱ्या पतसंस्थेत ठेवू शकत नाही आणि हाच नियम मल्टीस्टेट सोसायटीसाठी सुद्धा लागू आहे. मात्र जास्तीच्या व्याजदराच्या आमिषाने पतसंस्था व मल्टीस्टेटचे संचालक मंडळ या नियमाचा उल्लंघन करत आहेत. श्रीनाथ मल्टीस्टेट या सोसायटीने 3 कोटीच्या ठेवी ज्ञानराधात ठेवून अनियमितता तर केलीच आहे, मात्र गोरगरीब ठेवीदारांच्या ठेवीही धोक्यात आणल्या आहेत. याचप्रमाणे दीड शहाण्या चेअरमनने त्याच्या संस्थेतील कोट्यवधीच्या ठेवी ज्ञानराधामध्ये ठेवल्या असून ज्ञानराधाचा घोटाळा उघड झाल्याच्या पहिल्याच दिवशी ठेवी काढण्यासाठी दीड शहाण्या चेअरमनचा संपूर्ण कुटुंबासह ज्ञानराधाच्या बाहेर रांगेत उभा होता. ज्ञानराधाचा घोटाळा उघड होऊन आता जवळपास एक वर्ष पूर्ण होत असून ज्ञानराधाचे ठेवीदार व आता ज्ञानराधा बेकायदेशीर ठेवी ठेवणाऱ्या मल्टीस्टेट तक्रारी करण्यासाठी समोर येत आहे. मात्र दीड शहाणा चेअरमन त्याच्या फसवणुकीची तक्रार देण्यास घाबरत आहेत. याबाबत वेगवेगळे अंदाज व्यक्त करण्यात येत असून तक्रार केल्यानंतर चौकशी झाली तर पतसंस्थेतील सर्व घोटाळा समोर येईल या भीतीने दीड शहाणा चेअरमन त्याच्या फसवणुकीची तक्रार करत नसल्याचे त्यांच्याच पतसंस्थेतील एका कर्मचाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर आम्हाला ही माहिती दिली आहे.
आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.